नमस्कार, रेखाच रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण खास संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने konkan फेमस हळदीच्या पानातील पातोळी बनवणार आहोत. प्रथम यासाठी लागणारे सारण बनवून घेऊ. गॅसवर कढई ठेवली आहे. साजूक तूप घालू. अर्धा टीस्पून खसखस परतून घेऊया. यातच 1 कप ओले खोवलेले खोबरे परतून घेऊया. अर्धा कप बारीक केलेला गूळ. आता गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. हे छान परतून घेऊया. यात जायफळ खिसून घालू. वेलची पूड पाव टीस्पून हे परतून घेऊ. आता सारणातला ओलसरपणा कमी झाला आहे, म्हणजे आपले सारण पातोळ्यांसाठी परफेक्ट झाले आहे. गॅस बंद करूया. थंड व्हायला ठेवू. मीडियम गॅसवर स्टीमर ठेवला आहे. इथे मी 1 वाटी आंबे मोहर तांदूळ भिजवून घेतला आहे. मिक्सरला वाटून घेऊ. थोडेसे पाणी घालू. वाटून झाले आहे. बाउलमध्ये काढून घेऊ. चवीकरता मीठ, साजूक तूप 1 टीस्पून हे मिसळून घेऊ. अशी जाडसर कन्सिस्टन्सी हवी. हळदीची पाने स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत. मधोमध कट करून घेऊ. पानावर तांदळाचे मिश्रण हे पसरवून घेऊया. यावर आपण तयार केलेले सारण घालू. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. याची घडी घालायची आहे.
बाकीच्या पातोळ्या अशाच बनवून घेऊ. पाणी उकळले आहे. साजूक तूप लावलेल्या प्लेटवर अलगद ठेवून घेऊ. हे 20 ते 25 मिनिटांसाठी असेच झाकून ठेवूया. 20 मिनिटे झाली आहेत. मस्त हळदीच्या पानाचा सुवास येतोय. आपली पातोळी तयार आहेत, छान शिजलेत, थंड झाली आहेत. पानातून अलगद सोडवून घेऊ. ड्रायफ्रूट आणि साजूक तूप घालून सर्व करूया. खूप मस्त झालेत आपल्या पातोळ्या. बाप्पांच्या नैवेद्यासाठी पातोळी तयार आहेत. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.